आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका तसेच 20 मार्च रोजी होणाऱ्या क्रांती दिनाच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या मित्र पक्षांशी उमेदवारी संदर्भात चर्चा होणार असल्याचे गायकवाड यांनी सांगितले. मात्र यावेळी त्यांनी शिवसेना शिंदे गटावर उघड नाराजी व्यक्त केली. आम्ही मित्र पक्षांसोबत नेहमीच प्रामाणिकपणे उभे राहिलो, पण शिंदे गटासोबत गेल्यानंतर आम्हाला कोणताही सन्मानजनक राजकीय फायदा मिळाला नाही, दिलेला शब्दही पाळला गेला नाही, असा आरोप त्यांनी केला. कर्जत नगर परिषद निवडणुकीचा दाखला देताना गायकवाड म्हणाले की त्या निवडणुकीत आरपीआयने शिंदे गटासोबत युती करून लढा दिला, मात्र दोन्ही उमेदवारांचा पराभव झाला. याच्या उलट खोपोली नगरपालिका निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाच्या ताकदीवर जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या पत्नी उज्ज्वला प्रमोद महाडिक निवडून आल्या, असेही त्यांनी स्पष्ट केले. शेवटी गायकवाड यांनी ठाम शब्दांत सांगितले की मित्रपक्षांशी चर्चेतून जर आरपीआयला सन्मानजनक जागा मिळाल्या तर युती कायम राहील, अन्यथा रायगड जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समिती गणात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले जातील. या भूमिकेमुळे रायगड जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली असून महायुतीतील ताणतणाव चव्हाट्यावर आला आहे. यावेळी या महत्त्वपूर्ण बैठकीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, मारुतीदादा गायकवाड, सुदास मोरे, मोहन खांबे, ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक, सरचिटणीस सुनील सोनावणे, कर्जत तालुका प्रभारी अध्यक्ष मनोज गायकवाड, राहुल गायकवाड, सूर्यकांत कांबळे, गोपीनाथ सोनवणे, सुशील गायकवाड, प्रवीण महाडिक, निशांत पवार, सिद्धांत गायकवाड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अक्करगाव जिल्हा परिषद वार्ड जो आहे तो आमच्या सासगाव पंचक्रोशी विभागाचा शेवटचं जे गाव आडोशी आहे, तिथून ते छत्तीस विभागाचं शेवटचं गाव आपलं वावोशी रानसई इथपर्यंत आहे.
रानसई.
मोठा परिसर पूर्ण आहे. या ठिकाणी आमची रिपब्लिकन पक्षाची खूप चांगल्या पद्धतीने ताकद आहे आणि या ठिकाणी आम्ही ज्यांच्यासोबत असतो तेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला निवडून येत असतात. या ठिकाणी आपण नाव घेतलं, आमची सगळे राष्ट्रवादीकडून आहेत. राष्ट्रवादी हा देखील आपला आमचा मित्रपक्ष आहे. शिवसेनेकडून जे उमेदवारांची नावं पुढे येत आहेत ते देखील आमचे मित्रपक्ष आहेत. भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत नरेशजी पाटील, त्यांची सुनबाई त्या देखील त्या ठिकाणी इच्छुक आहेत. म्हणजे आमचे मित्रपक्ष जे आहेत शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप, हेच त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाताना त्यांची नावं समोर येत आहेत. त्यांच्याशी कुठल्याही प्रकारची तशी काही चर्चा झालेली नाही आहे आणि त्यांना जर आमच्याशी चर्चा करायची नसेल तर त्या ठिकाणी RPI तुमचा उमेदवार त्या ठिकाणी देईल.
Karjat Live जतीन मोरे, खोपोली.